घाण आहे ती, हेच दरवाजे नाही ती, संडासाला सापं निघालाले ती. मग काय करावं आम्ही? इथं जवळजवळ घरं आहे ती, सगळं घाण व्हायला लागलंय, वास घाण यायला लागलाय, बारकी बारकी लेकरं आहे ती. मग त्यासाठी स्वच्छता राहावं म्हणून सांगायला लागला.
बोला.
अ, काय नाही, संडास तर काही तर लेकरं बसवते, ती घाण आहे ती, सगळं आतमध्ये मच्छर यायला ती. कसं काय हो सगळं हे उलट्या जुलाबा हो रे, क्या करने का दोघं भी ऐसा रहता.
पुळापुळी
कोण बघायला येत नाही का इकडे?
कोण येते, कोण येत नाही ते.
ಯಾರು कोणीच येत नाहीत.
हां हां हां.
हम्म.
कोणाला सांगितलं का तुम्ही याच्या आधी?
सांगितलं ते कुठं येणार झालं ते. दोन वेळा हप्त्याला, दोन वेळा संडासला धोका, ते अशीच घाण राहत आहे.
मागं जाऊन बघा
पाठच्या मागच्या स्वयंपाकात
हां.
किती म- कचरा पडले, घाण पडले.
हा
हा
घाण लई घाण आहेत, मागा
जरा
बघा,
लई घाण आहेत बघा.
साप निघाला ते.
सगळं साप निघा लागले, घरात या लागले.
हा
हां हां.
हा, ते ड्रेनेज मधलं सगळं आळ्या बिळ्या घरात आम्ही कसा ड्रेनेज भरून घाण वास गॅस.
कि किती दिवसांनी साफ करायला लागलेत ते?
किती दिवसाने आलेच नाही.
हां.
कधी येते मागं जाऊन बघू ना, तुम्ही काढून घ्या.
हं, हं, हं.
जावा तिकडून तर जावा, इकडून तर जावा.
हो हो.
या.
हां.
ಈ ಎಲ್ಲ ಹೊಲಸನ್ ಹೊಲಸ, ಏನೂ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
हं, हं.
ಮತ್ತು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಕುಸುಗಳವ್ರಿ, ಹ್ಯಾಂಗ ಹ್ಯಾಂಗ ಆಗತ್ತೆ ಹೇಳ್ರಿ.
हा म्हणताव.
ಹುಳ ಪುಳಿ ಹೊಂಟಾವ, ದುನಿಯಾದೇ ಹೊಲಸದ.
अहो, हे किती घाण झाले पाठीमाग बंगल्यात, ह्याच्यात तिकडं बोर आठ आठ दहा दिवस झालं बोर बंद आहे, सगळं संडास घाण आहेत.
कुठलं कुठलं ठिकाण आहे हे?
हे बुबनी चाळ, भैया चौक, Railway line.
बरं. काय प्रॉब्लेम आहे?
काय आहे आता हे? काय संडास घाण झाले, ती तुटल्या, ती गळा लागल्या, ती शेवाळा चढले, साप आल्या, ती लाईटा नाही ती.
लाईटा नाही.
स्वच्छता किती दिवसांनी करतात ते?
हा,
किती दिवस?
किती आठ दिवसात, चार दिन, हप्त्याला दोन तीन बारा.
सापाला ये त्यांना साफ करायला येतो, पण तो काय श्रीनिवास सारखा नाही हा.
बरं. हां.
हे आपलं चलो लावले जाव चंपे बाजाव.
तुमचं म्हणणं काय आता?
काय सगळं स्वच्छ करून जावं म्हणा, हौस स्वच्छ करा. वास किती घाण उठले बघा.
श्रीनिवास आलं तर बरं होतंय.
हां हां.
श्रीनिवास रिटायर झाला हो, नाही तर तोच आला असता चांगला आहे ते बिचारा, त्याच्यासारखं माणूस.
अजून काय काय प्रॉब्लेम आहे इथं?
काय सगळं बघा तुम्ही, चिन- बसून गेले, हिरवगार झाले सगळं, फुटलंय सगळं रस्त्याने पाणी.
हं, हं.
काय इथं काय सुद्धा चांगली सोय केली नाही तिथं सरकारनं दिल्ली.
आता.